नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल दोन तारखेला सकाळी अकरा वाजता पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात आला आहे. परंतु काल बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा झाला नाही. तर ज्या लाभार्थ्यांना मित्रांनो काल पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर थोडा वेळ काढून हा छोटासा व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के हप्ता जमा होऊन जाईल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, काल बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की आम्हाला अजून हप्ता मिळाला नाही, आम्हाला हप्ता कधी मिळेल. मित्रांनो, काल वीसवा हप्ता जवळपास नऊ कोटी सत्तर लाख तेहतीस हजार पाचशे दोन शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे.
आभार और कृतज्ञता हमारे किसान भाइयों की तरफ
मात्र कालच्या काल सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत.
ये प्रधानमंत्री किसान सम्मान निधि उनके खातों में कृपया
काही शेतकऱ्यांच्या खात्यात आज हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला सुद्धा हप्ता मिळाला नसेल तर अजिबात काळजी करू नका, तुम्हाला आज दिवसभरामध्ये शंभर टक्के हप्ता मिळून जाईल.
आइए देखते हैं एक सराहनीय Short film.
तर मग मित्रांनो, हप्ता खात्यात जमा होण्यासाठी तुम्हाला एखादं काम करावं लागणार आहे का? तर मित्रांनो, अजिबात नाही. तुम्हाला काहीच करण्याची आवश्यकता नाही. दिवसभरामध्ये तुम्हाला हप्ता जमा झाल्याचा मेसेज येऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.